शहादा शहरात मुसळधार पावसानं घेतलं रौद्ररूप, रस्ते आणि शाळा पाण्याखाली. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात आज पहाटेपासून सुरू झालेल्या जोरदार पावसाने संपूर्ण शहराला जलमय केलं आहे. विशेषतः शहादा शहरातील मुख्य रस्ते, बसस्टँड परिसर तसेच अनेक शाळांमध्ये पाण्याचा मोठा साच निर्माण झाल्याने नागरिकांची आणि विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय झाली आहे. शहरातील शाळा परिसरात तर पावसाचे पाणी साचून पतंगाच्या मैदानासारखे दृश्य तयार झाले असून काही शाळांमध्ये तर वर्गामध्येही पाणी घुसल्याचे चित्र दिसून आले. त्यामुळे शाळा प्रशासनाने विद्यार्थ्यांना तातडीने घरी पाठवले. बसस्टँड परिसरात पाण्यामुळे वाहनांची व नागरिकांची ये जा थांबली असून वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली आहे. रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे लहान वाहने बंद पडल्याच्या तक्रारी येत आहेत. शहरातील जलनिस्सारण व्यवस्था अपुरी ठरल्याचे पुन्हा एकदा या पावसामुळे स्पष्ट झाले आहे. नागरिकांनी पालिका प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाकडूनही स्वच्छता कामगार व यंत्रणा पाण्याचा निचरा करण्यासाठी तैनात करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. सध्या पावसाचा जोर कायम असून हवामान विभागाने पुढील काही तासात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
मैं रियाज खलील अंसारी मेरे घर के पास खड़ा हूँ और मुझे ये गटर की बहुत तकलीफ़ है। रिवर्स पानी आ रहा है मेरे घर में। मैंने अर्जे फाटे भी बहुत किए नगर पालिका को, अभी तक कोई सुनवाई नहीं हो रही है। बांधकाम इंजीनियर जो है उसके पास भी मैं गया कई बार, तो वो बोलते हैं कि वो मंजूरी आएंगी, ये होगा वो होगा। ये चार छः महीने से ये, ये बारिश में यही तकलीफ होती है हमेशा ये क्या। और हमारा ये बहुत बड़ा धोखा है ये पानी का, गटर का पानी हमेशा हर बार जब भी बारिश आती है चौकअप होकर रिवर्स आता है। हमने बहुत बार कंप्लेन किया लेकिन कोई कार्रवाई नहीं हो रही है। क्या नगर पालिका प्रशासन को मैंने कम से कम चार से पाँच अर्ज दे चुका हूँ और प्रशासन कोई भी ध्यान देने के लिए तैयार नहीं है। और इससे बीमारी बढ़ने का भी बहुत बड़ा अंदेशा है। इसलिए मैं नगर पालिका से गुजारिश करता हूँ कि ये जो मेरे मुझे तकलीफ है पानी की, गटर का जो रिवर्स आता है, इसकी समस्या का समाधान करे नगर पालिका।
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.